नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
इयत्ता दहावीच्या परीक्षेचा परिणाम नुकताच जाहीर झालेला आहे. यामध्ये दिग्रस येथील कुमारी परिणीता प्रशांत झोड या विद्यार्थिनीने तब्बल 99 पूर्णांक गुण प्राप्त करून तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावला आहे. याबद्दल तिचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. तिने डॉक्टर होण्याचे मनोगत व्यक्त केलेले आहे. सामाजिक कार्यकर्ते व संकल्प फाउंडेशन Yavatmal चे शहर प्रसिद्धी प्रमुख सागर तुमसरे यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री वृद्धाश्रम Yavatmal येथे अन्नदान करण्यात आले. यावेळी आप्तस्वकीयासह मोहनराव अतकरी, विशाल अतकरी, अनिल कडव, पंडित बाभळे, आकाश मोहेकर, आदित्य खंदरकर, अविनाश फेंडर आणि इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. युवकांच्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक केले जात आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.